माननीय आमदार श्री मनोहर शेठ भोईर हे सर्वसामान्य जनतेच्या सुखदुःखात होतात सहभागी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे रायगड जिल्हा प्रमुख तथा माननीय आमदार श्री मनोहर शेठ भोईर हे स्वतः उरण विधानसभा मतदारसंघाच्या गावोगावी जाऊन सर्वसामान्य जनतेच्या व कार्यकर्त्यांच्या सुखदुःखात सहभागी होतात. आताच त्यांनी वेळात वेळ काढून नवी पोसरी, बारवाई, ओवले, धाकटे भोम, उरण, कोटनाका, मोरा, बेलदारवाडा, नवघरपाडा, नवीन शेवा, पागोटे, जे एन पी टी टाउनशिप व द्रोणागिरी शहर इथं जाऊन हळदी समारंभ, विवाह सोहळा, वास्तुशांती व श्री सत्यनारायण महापूजेस हजेरी लावून निमंत्रक कार्यकर्त्यांचा आनंद द्विगुणित केला. यावेळी माननीय आमदार श्री मनोहर शेठ भोईर यांचा आयोजकांनी सत्कार केला. यावेळी त्यांच्यासोबत माजी जिल्हाप्रमुख दिनेश पाटील, उरण तालुका प्रमुख संतोष ठाकूर, रमेश पाटील, उरण शहर संपर्क प्रमुख गणेश म्हात्रे, उपतालुका प्रमुख विठ्ठल मुंगाजी, वाहतूक सेनेचे कार्याध्यक्ष पी एस मुंगाजी, उपशहर कैलास पाटील, शिक्षक नेते महेश गावंड, कौशिक ठाकूर, धनेश ठाकूर, एल जी म्हात्रे, स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व आयोजक उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.